पंचायत सुट्टी सुटी मी करत गाड्या सुटल्या या भाऊ आणि दिव्य मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांक एक सुटला ऐतिहासिक मैदानाचा ऐतिहासिक मैदाना सेमी एक सुटला एक मध्ये लढत चाललेली सुंदर अशा गाड्या पाहता सुंदर गाड्या ती या ठिकाणी लढत चला एक मध्ये लढत पलीकडे शुक्र आहे हालीकडं रायफळ इकडं मॅगे तो गा लढत असाडी सुंदर पहिला मानखरी मिळाला बघा किती जण पडते किती जण पडते पडले चुरबून गेले मालकाच कष्ट आहे ही या ठिकाणी बैलगाडी चालक मालक आपल्याला खुश खबर आहे राजर्षी शाहू महाराज जयंती निमित्त लोकनियुक्त खासदार केसरी भाऊ आणि दोन सुटण्यासाठी सज्ज काय सुट्या गाड्या सुटल्या लढात चालू झाली शिवडा देवाच्या पेडगाव केसरी मैदानाचा सेमी फायनल धोरण सुटला आणि डोळ्यांमध्ये लढात चालू झाली ऐतिहासिक मैदान या मैदानातले सेमी चोर पोहच दहा गाड्या दहा गाड्या मध्ये सुंदर लढत चालू आहे हा इकडं मानकर करा चा वादळ पलीकडा शक्कड तिकडं फोर बाय फोर कचा लढत झाली आणि अठिल ड्रायव्हर हेवी ड्रायविंग हा बघा कोणाच बसले निघता निकडा आडकोण बसले पाच छकड्या हडकोण नाही मी सांगितलो होतं डिस्क ब्रेक लागणार पण गाडी बन खाली आपण असणार आहे असेल घुसला बाहेर नाही बाहेर नाही बर हॅलो आणि प्रत्येक गाड्या सुटल्या सेमी बॅनल या मैदानाचा थीन सुटला आणि तीन मध्ये लढ्यात चलवली दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा संग्राम लढ्यात चलव काटा की लढत पलीकडा या ठिकाणी अडीकडे पक्का सुरू आहे पलीकडा भुंग दोघात लढा अलीकडे बघलोच्या पलीकडे पाडक्या आलीकडे बघलोच्या पलीकडे पाडके लढत झाले पलीकडे हरणे आता लढत झाली झाली लढत खुटल्या डोळ्याचं पारण जे आणि पाहिलं त्यांनी पलीकडे हरणे आणि भोंगा पाळा हलीकड अरे बका पाया दोघात पडत चार वडवा चार चार वडवा चार वडवा चार ऐका ज्या गाडीला दोन्ही गाडी मालक लक्षात घ्या निकाल दिला जाईल आणि गाड्याला तिथंच मार्किंग केलं जाईल इकडं आणू नका इकडं गाडी बसून या ठिकाणी धन्यवाद आहे आणि महादेव यांच्याकडून गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या लढ्या चार सुटला चियामध्ये सुंदर लढत सुंदर गाड्या पडतायत सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चार, चार पडतो बघा कशी काटा कीर लढ्यात चलाय चार मध्ये लढत काटा कीर चलाय कोण कोण कमी नाही आठ पण माळा पडतो अतिशय सुंदर अलीकडे सरपंच अलीकडे हनु अतिशय सुंदर हे बैलगाडीचं क्षेत्र आहे अलीकडे छोट्या आणि पलीकडे हनु दोघा लढत झाली परंतु शेवटच्या क्षणाला या ठिकाणी केला घासली लढत झाली दोन गाड्यामध्ये पलीकडे हनु कुमार छोट्याला वर कोराकर आणि गाडी फायनल पात्र पाच रड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा पाच आहे ना पाच पाच सुटला आणि पाच मध्ये धुरण आवडायला सुरुवात झाली लढत बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळस पणाला लागला बायपोड अलीकडं किर लढा दोघात लढत झाली पलीकडं शिरसोडीचा बारखिया अलीकडं आवारवाडीचा नितीन दोघात लढत लढत काटा किर सोडा गाड्या गाड्या सुटल्या लढा चौदा सुद्धा देवाच्या मी इथे पेडगाव केसरी मैदानाचा सेमी सहा सुटला दहा गाड्या मध्ये लढत चलवय दहाच्या दहा गाड्या पडतायत लढत चालवणारा मनानी नाही सुंदर आहे पलीकड्या मचुराने सरजे अलीकडे तेज लढत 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 अलीकडं हरी पलीकड मथूर पळाला लढत झाली काट्या की लढत झाली पलीकडे मथूर पळाला अलीकडं चिखले पणवेलकरांचा तेजा दोघा चढत पलीकडे विठ्ठल लढा आणि अलीकडं मांडव्याचा शिल दोघा तडत माझ्या सुटल्या सेमी भाडांचा म्हणून सुट्टी मेकर खरोखर हुशार पाहिजे सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये पुन्हा एकदा धुळ्या उडायला सुरुवात झाली दहा गाड्या पाहतात दहा गाड्यामध्ये मध्ये लढत चालले सुंदर गाड्या पाहतायत जिगरबाद बैला आणि त्यावरती बसणारा मरानी ड्रायवर हरीकडे ओढल्या आणि हरव्या दोघात लढा पलीकडं राणा पारा आणि अलीकडं ओम्याने हरण्या पारा दोघात लढत झाली नऊ लावून घ्या सेमीफायनल नऊ लावून घ्या छत्रपती संभाजीनगर गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा नाव सुटला आणि नाव मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा गा। हा लढत संग्राम परत एकदा लढत चालू लढत चाललेली सुंदर गाड्या पतायत गाडा कशी लढत आहे पत् सुंदर सुंदर अलीकडा पलमा लढतो लढतो लढत चालू हे बैलगाडी क्षेत्र इथं सगळं मिळणार फक्त वेळ आल्या आणि या समयाला आली पाहिजे या वेळ आली पाहिजे सुंदर लढत झाली लढतीचा निर्णय पण आणि या समयाला शिबागवान झालं या गती घ्या बापू गाया सुटल्या गाड्या गाया सुटल्या या माझ्यातला दहा सुटला आणि दहा मध्ये या ठिकाणी लढा चलोय सुंदर अरे गाडी बाहेर गेली बाहेर गेली गाडीवर लक्ष द्या सुंदर गेले लक्ष द्या मध्ये झुड आवडायला सुरुवात झाली लढा आली सुंदर गाड्या आणि सुंदर असली लढत हे बैलगाडी क्षेत्र ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास आहे ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि चुत आहे पलीकडं आहे या ठिकाणी विठ्ठल साहेब चव्हाण यांच्याकडून अमर डावणकर आणि आता सुंदर सुंदरशी सुंदर, सुंदर गाडी पळवली याबद्दल एक हजारचा इनामा आणि सवाल करत्यांना पाचशेचा इनामा मनापूर्वक धन्यवाद झाली माझं मान माला गुरु मारा लागला सुकाई प्रसन्न खेरडी कातळवाडी राखेव दाते चिपळूण रत्नागिरी यांच्याकडून समालोचन करताना शंभर रुपयाची भेट आपला मनपूर्वक धन्यवाद ून लोक येत आहेत आणि महाराष्ट्रातलं एकमेव असं ठिकाण आहे बसायला आहे गाड्या सुटल्या या माझ्या सेवाच्या सेमी सेमी क्रमांक अकरा सुटला ज्या अकरा मध्ये नऊ गाड्या येतात आणि नऊ गाड्यांचा हा रडत संग्राम आहे लढत चढवा क्रमांक सेमी अकरा मध्ये लढत आहे काटा की लढत नऊ गाड्या आहेत नऊ गाड्यामध्ये सुंदर लढत आहे पलीकडे हनो आली दादा दोघा लढत हनू की दादा झाली दोन पेंडिंग निकाल आहेत बोरे सरकार आपण स्टेज कडे या बैलगाडी शर्यतीला भाव नऊ वर्ष शर्यत बंद होती आणि खऱ्या अर्थानं अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि बैलगाडी